नमस्कार, मी jainoddin patel रावणगावकर, तालुका mukhed, जिल्हा nanded आणि आमची एक टीम आहे सोबत आणि आम्ही चाललो होतो rawangaon ते मुख्यमंत्री साहेब यांना भेटण्यासाठी मंत्रालयापर्यंत. आम्ही काल निघालो नऊ वाजता रावणगावहून, मग हळणीला मुक्काम झाला आणि आत्ता आम्ही उदगीर शहरामध्ये आलेले आहोत. आणि आमचं हे एकच आहे की आमचे पाच घरं बुडीत क्षेत्रात येतात. त्या बुडीत क्षेत्रात येताना त्याचा भूसंपादन झाला नाही आणि त्याचा मुआवजा सुद्धा मिळाला नाही आणि त्याचा कोणताच आम्हाला लाभ शासनानं दिलेला नाही. आणि कार्यकारी अभियंता तिडके साहेब यांनी या ठिकाणी गळभरणी करून पाण्याचा साठा वाढविले आणि आमचे घरं सगळे जमीनदोस्त झाले, खायला सुद्धा नाही, काही पियाला नाही. म्हणून इथं जीव देण्यापेक्षा इथं आपल्या गावामध्ये त्यापेक्षा शासनाकडे एकदाच मागणी करा म्हणून मंत्रालयापर्यंत आम्ही जात आहोत. तरी शासन तुमच्या एन एमच्या चॅनलच्या वतीने आम्हाला एकच मागणी आहे की आम्हाला शासन त्याचं, अ, हे करायला पाहिजे, मागण्या मंजूर करायला पाहिजे, यासाठी चालवत आम्ही. आणि यासोबतच अठरा मागण्या आहेत, ते निवेदन सगळीकडे दिलेले आहेत, पण आमचं जिल्हा प्रशासन हे काम करायला तयार नाही, nanded जिल्हा प्रशासन. त्यामुळे आम्हाला हे एवढं मोठं एक संकटकालीन रस्ता आम्हाला घ्यावा लागला आणि आम्ही पायी मंत्रालयापर्यंत मुंबईपर्यंत आम्ही चालत जाणार आहोत.